जुन्नर तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक दिवसांपासून एस टी बस वेळेवर सोडल्या जात नाहीत त्यामुळे शाळेत व कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होताना दिसत आहे आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुन्नर तालुक्यातील मुथाळणे घाटात एस टी बस बंद पडल्यामुळे चार ते पाच तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती अनेक किलोमीटरच्या रांगा घाटामध्ये लागल्या होत्या एखादी मेडिकल इमर्जन्सी आली तर काय करायचं हा मोठा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो सदरील घटनास्थळी देवराम लांडे पोहोचले असतात त्यांनी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले येणाऱ्या दिवसात एस टी सेवा व्यवस्थितरित्या सुरू झाली नाही व चांगल्या दर्जाच्या बस ग्रामीण भागात पाठवल्या नाही तर गाढवांचा मोर्चा हा एस टी महामंडळावर काढण्यात येईल असा इशाराच यावेळी देवराम लांडे यांनी एस टी महामंडळाला दिला आहे आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क मुथाळणी घाट या गाड्या सगळ्या घाट प्याक झालेले आता ह्या बाळाला दवाखान्यात घेऊन त्यांच्या मम्मी पप्पाला पोचायचे जर एखादी डिलेव्हरीची केस आली आणि ह्या दळभद्रा एस टी महामंडळाच्या बंद पडलेल्या गाड्या पश्चिम भागामध्ये कधीच चांगली गाडी येत नाही जी गाडी कामावाले जायवर हा घाट किती अवघड आहे तुमचा दोष नाही तुमची नोकरी तुम्हाला करणे पण या महाराष्ट्र शासनाचा मी निषेध करतो कुठली बाई तू कोपरेची मायला आहे बिचेरी त्या बा तुमचं काय नाव तुमचं आहे ना इकडे म्हटलं ते आता त्यांना पोतूरला पोचायचे एसटीच्या रस्त्यात बंद पडली म्हणजे लॉक झाली का लॉक काय आलं लाईनर दे। जाम झाला लाईनर जाम झाला मग लाईनर काम करून घ्या ना द्र गाड्या आणतात का आला इकडे चलती ना इथं चलती ना पण इकडे खाली गेली मग हा घाट केवड ही चलती लायन नाही फायनल नाही आणि ही चलती कशी काय चलती तुमचा कोणता गाव तालुका पटा तुम्ही नोकरी करताय मॅडम तुमचं काय नाव तुम्ही कंडक्टर का कुठला तुम्ही आयपाटा तुमचा काय दोष आहे हो तुम्हाला शेवटी नोकरी करणं तुमचा दोष आहे पण या महाराष्ट्र शासनाचा निस्ता कोंबड्यासारखा आरते हे सरकार एवढी कोटी तेवढी कोटी दलभद्रासारखी इतना कोपऱ्या मांड्याला माणसाला पायपेट करायला डोंगराने आता इकडे बघितलं आपण बघाय कॅमेरा फिरवा कसा घाट आहे कसा घाट आहे हा हा घाट कसा आहे या घाटातून जर फेल झाला इकडे बर हे ब्रेक फेल झाला किती वाईट होता हे हो। कुठं सांगायचं आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतोय का हा रस्ता रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता रस्त्याला खड्डे इकडं वर आल तर एस टी महामंडळाच्या ह्या डबडा गाड्या खुटखुट खुटकुट टुक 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 गाडी का डबडे हेच कळत नाही आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाचा आम्ही निश्चित करतो गरीब जनतेच्या टॅक्समधून येणारा पैसा पैशातून सत्ता सत्तेतून पैसा आणि अशा प्रकारची अवस्था वाईट गोर गरीब जनतेची आहे आता हा ड्रायव्हर बाबा म्हणतो दोन तास लागते तो पुट्टर कधी याता नारंगावरून ते कधी खोलायचा ते गाडी डाबडा ते लायनर डाबडा इकडे या तुम्ही इकडे कुठले तुम्ही तुम्ही एसटीत असले ते का एसीत कोण कोण आला असेल गेले पाय पाय आई अत्यंत दयनीय अवस्था आहे पण इथून पुढे तुम्ही पण सांगायचे का ह्या डबडा गाड्यांचा काम इकडे नाही घाट अवघड आहे चार इंच जरी गाडी फसली तरी गाडीत असणारा प्रवासी आजारी अशी लहान लहान बाळ अवघड परिस्थिती आहे म्हणजे पृथ्वी निर्माण झाल्यापासून आपल्या नशिबामध्ये डबडा गाड्या आपल्या नशिबामध्ये रस्त्यात खाट्या आणि रस्ता उठल का आपण सकाळी उठायचं बनकर पाट्यावर जायचं हा गाडीचा प्रवास हे अत्यंत अवघड आहे आणि म्हणून मला या ठिकाणी खूप मी इशारा देतो आता एस टी महामंडळाला यांना मी आता फोन लावतो कोणतो फोन लावताला तुमचा कोण आहे तो नारायणगावचा हो? साहेब कोण आहे का फरगडे लावून इकडे माझ्याकडे जिल्हा परिषद अध्यक्ष आले तिथे ट्रॅफिक जाम झाले किती वेळात येणार आहे कोण आरगडे का फरगडे त्याला फोन लावा सगळे प्रवासी इथे थांबून आहेत लहान बाळ आहे बारे तुनों <laughs> ते बारा जेव्हा तू नको तुला मी घेऊन जातो तुला देव खाण्यात मी नेणार तू घाबरायचं नाही वादळ आहे देवा म्हणजे दे बारीक पोहला नेण आहे तस अधिकार नेण अशा वाईट अवस्थेमध्ये आहे ग्रामीण भागामध्ये इतकी वाईट अवस्था आहे सध्या का खूप यायला पाणी नाही <laughs> <देख ड़ा। laughs> निघले का साहेबर आहे फिटर काय लावला फिटर अध्यक्ष ला ला, <laughs> बोलतो देवराम लांडे आता तुमचा साहेब कोण आहे आरगडे का फरगडे कोण आहे तो त्यांना मनात तापडतो फिटर पाठवा इथं मुतरण्या घाटामध्ये ट्रॅफिक जाम झाले मी स्वतः अडकलोय आणि याच्या डबडागाड्या काय पाठवतो चांगलं पाठवा ना सरकार दळ हे सरकार आहे बाबा होणार तिकडे ऐका ना आवा माझा ऐका तुम्ही अशा अवघड मुचाळण्याच्या घाटामध्ये गाड्या पाठवू नका बाबा मला तुम्ही किती पासणार आहेत तुम्ही आर्धा मध्ये या ही गाडी त्या रस्त्यातून बाजूला काढा आणि जर तुम्ही ही गाडी बाजूला काढली नाही तर आम्ही जी सी पी आणून खाली लोटून देऊ काय करू ही डबडा गाडी या घाटातून खाली लोटून देऊ तुम्ही मला इथे अडथळा नाही पोचायच एस टी ही एस टी रस्त्यामध्ये इथे दवाखान्यात गेले अडकलेत एखादी माझी आई बहीण जर डिलेव्हरीची आली तर डिलेव्हरी का रोड होणार का लगेच या तुम्ही तर कोण साहेब आहे का मारगाड त्याला सांगा द्या त्याला फोन द्या बरं आरगड्याला हो पिटर आरगड साहेबांना फोन द्या बाहेर कुठे गेला गेला ओढा भाऊ काय मग त्याला फोन करा सांगायचं म्हणून ते गाडी अडकले आणि हे बघा येते आजच्या टॅक्सी इथं काय साहेब काय हा घरी बाबा पूर्ण रोड पॅक झालाय मला त्या आरगड्याचा फोन नंबर देऊन हो ड्रायव्हर साहेब तुम्ही काल तुमच्या अंगोलीचा द्या नंबर ना मी बोलतो नाही जर एक नंबर एक फोप मग तसं देख डुबकी आणि तुम्ही नकोत व्हिडिओ आणि तुम्ही लावू नका तरी लावला था नंबर था नंबर लावला तयार लावला काय साहेब देवराम म्हणले बोलते अध्यक्ष अब काय झालं इथं त्या मुताळण्याच्या घाटामध्ये गाडी बंद पडली ती डबड़ा गाडी पाठवली आवा, आवा साहेब इथं बाल आजारी मी स्वतः अडकले मला कोर्टात आहे आणि आरगडे साहेब पार्ट हो अव माझं ऐका ना साहेब तुम्ही आता हा मुथण्याचा घाट एवढा खरचड आहे तुम्ही जरा ग्रामीण आदिवासी भागामध्ये चांगल्या गाड्या पाठवा ना डाबडा गाड्या नका पाठवू काय या मावळामध्ये ह्या ढाबडा गाड्या पाठवू नका हा मुथाळण्याचा घाट अवघड आहे जर गाडी पुढे गेली बिली कमी सर झालं तर कोण सांग त्याला लाईनारच नाही एकूण बनत नव्हत तिच्या पारवी इकडे पत्र अरे साहेब ऐका आणि जरा विचार करा आम्हाला अमा, मोर्चा करायला लावू नका साहेब जर या पश्चिम भागातली तुम्ही जर तुरु आहात म्हणजे मुताना गाठा असेल तिकडे कोपरे मांडव आंब्यातील असेल या गाड्या नीट नाही पाठवल्या तर मी तुमच्या एस टी महामंडळावरती गाडवांचा मोर्चा आणेल गाडवांचा माझा इशारा आहे तुम्हाला मला तळतळा लावू नका